नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लकी चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेला नाही चॅनलवरती आपल्या, कारण त्याच्यामुळे आता जरा डायलॉग विसरलो, सुरुवातीचा डायलॉग विसरलो मित्रांनो. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकलेला नाही, तर सर्वांनी कमेंट केले होते की का भाऊ का व्हिडिओ टाकला नाही. तर मित्रांनो आता तुम्ही कालचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल की आपण टू व्हीलर घ्यायला गेलो होतो गाडी, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला भेटला नाही. मग शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आतासुद्धा एक सकाळी शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा. तर आता मी आपल्या इकडे खाली जंगल आहे, साधारण जंगल, तर तिथे आलेलो आहे आणि इथे आपल्या आतमध्ये काजूही नाही मित्रांनो. आता कोकणातले काजू म्हटल्यावरती जी टेस्ट जी असते काजवांना, म्हणजे कोकणातले जे काजू आहेत त्यांना ती टेस्ट असते ना, ती मित्रांनो एकदम खतरनाक असते. आता बघा, हा इथे एक काजू आहे, हा बघा, हा इथे एक काजू आहे, पण हा जुना आहे, जुना नाही कवळा आहे. हा कवळा काजू आपण काढू शकत नाही मित्रांनो. कवळा काजू बिलकुल म्हणजे पूर्ण कडूच लागतो कवळा काजू, त्याच्यामुळे काढू शकत नाही. ही इथे काजवी नाही आपली बघा, ही एक काजवी इथे आहे, केवढी मोठी आहे बघा, कॅमेरा फोकस बघा, ही एवढी मोठी काजवी नाही आपली. पण पहिला कसं आपल्या रिक्षाचा रस्ता इथून होता, त्याच्यामुळे आम्ही इथून कायम येत जायचो ना, त्याच्यामुळे इथे दिसायचे काजू किती आहेत किती नाही आहेत. पण आता रस्ता तिकडून झाल्यामुळे इकडे एवढं समजत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मग इथे कोण येतं कोण जातं काय समजत नाही. तो रस्ता तिकडे खाली नाही ना त्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं होतं की आम्ही जी टू व्हीलर घेतलेली आहे टी व्ही एस, तर ती टी व्ही एस कंपनीची जी गाडी आहे मित्रांनो, एक नंबर मॉडेल आहे गाडीचा. गाडीचा फोटो ह्या साईडला येत असेल, उजव्या डाव्या साईडला येत असेल फोटो, आणि गाडीचा व्हिडिओ उजव्या साईडला येत असेल आणि बघू शकता. आणि गाडीचा जो नाव आहे ते वरती असेल डॉक्याच्या वरती. तर सर्व आपलं झालेलं आहे मित्रांनो. इकडे व्हिडिओ आहे, इकडे फोटो आहे आणि वरती नाव आहे गाडीचं. तर आता मी तुम्हाला मित्रांनो बाहेर जातो इथनं. हे बघा पूर्ण जंगल आहे चारी साईडने बघा. इथनं आता आपण बाहेर जाऊया. बाहेर म्हणजे आता इकडून इकडून जर मित्रांनो गेलं तर आपल्याला लांब पडेल अंतर, त्याच्यामुळे आपण असं इथून जाऊया शॉर्टकटने. कोकणातले काजू फणस हे जेव्हा उन्हाळा जेव्हा येतो तेव्हा हे खायला जी मजा असते, काजू फणस आंबे. आता आपल्या बाजूलाच मित्रांनो बाग आहे, हे बघा तिकडं त्या साईडला मित्रांनो बाग आहे.
पूर्ण आंब्याची बाग आहे मित्रांनो, काय टेन्शन नाही. तरी पण बागेत गोरखे असल्यामुळे, बाग राखे जे असतात म्हणजे त्यांनाच गोरखे म्हणतात, तर ते बागेत असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, त्याच्यामुळेच ना. ती इकडे पण आपली एक रस्त्यावर काजवीन आहे, ती सुद्धा मी तुम्हाला आता दाखवतो. नंतर लांब आहे आपलं. जी पळते मित्रांनो, सुसाट एकदम गाडी पळते, काय टेन्शन नाही, ब्रेक वगैरे एकदम फ्री. आणि ही काजवीन आहे आपली बघा, कॅमेरा फोकस बघा, हे काजवीन आहे. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणून म्हटलं मग आज जाऊया आता जंगलातले सर्व काजूचे वगैरे दाखवूया व्हिडिओ. एवढ्या लोकांना आवडतं मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे काजू झाडं बघायला. म्हटलं आज जंगलातून आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि बाकी सर्व कोंबड्यांचं आपलं झालेलं आहे, सर्व एकदम ओके, कागद वगैरे धुवून पिल्लं वगैरे आपली झाकलेली आहेत. ओरिओला सुद्धा फिरवलेलं आहे, त्याला फिरवून आपण बांधलेलं आहे आणून. आणि बघा हे बघा, ही मोठी काजूने पण ह्याच्यावर सुद्धा काजू नाहीत. पण मागे एकदा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे मोर सगळा कुसलेला आहे. आपल्या वरती वरती काजू नाही, तिथे सुद्धा काजू आहेत पण जास्त नाही. फणस सुद्धा आपल्या इथे होतात, पण त्याच्यावरती एक फणस झालेला आहे. तर डायरेक्ट वरती गेल्यावर भेटून उपयोग नाही मित्रांनो. चढाव बघा मित्रांनो, चढाव, हा जो चढाव आहे ना, हा चढाव जो असतो मित्रांनो, हा चढायला लय कंटाळा येतो. आणि गावागावामध्ये असा चढाव असतो, तुम्हाला माहितीच असेल. हायवे रोड वगैरे एकदम हायवे असतो, पण हा गावात असाच चढाव असतो. वरती सर्व झालेलं तर पाच मिनिटात आपण भेटूया. नाही बघा, हे फणसाचं झाड आहे आपल्या इथे एक, आणि तिकडे आपले बारीक काजवीने लावलेले आहेत. एक इथे आहे, एक इथे आहे, एक तिथे आणि एक वरती आहे. बारीक काजूने सुद्धा काजू पकडले, पण जामतेम जराशीच आहे, जास्त नाही. तर मित्रांनो, आज मी आपल्या व्हिडिओ यूट्यूबला व्हिडिओ टाकण्याची छोटासाच व्हिडिओ केला होता. तर विनंती म्हणजे आशा आहे मला की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि टी व्ही एस कंपनीचं मॉडेल एक नंबर आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे जाऊन घेऊ शकता. तर मिळूया ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर जय जय भारत.